जय शिवराय मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामध्ये असणारा किल्ले घोसाळगड या गडावर आज आपण आलेलो आहोत. पायथ्याला असणाऱ्या गणेश मंदिराच्या शेजारूनच घोसाळगड उर्फ वीरगडाला जाण्यासाठी मार्ग आहे. छत्रपती शिवरायांनी घोसाळगडाचे नाव वीरगड असे ठेवले होते. जाताना आपल्याला पाण्याची टाकी लागते आणि या टाकीपासूनच मार्ग सुरू होतो.
घोसाळगडाच्या दिशेने मार्गस्थ होत आहोत. पाऊस थोडा उघडलेला आहे. पावसाने उघडीप घेतली की थोडं बरं वाटतंय. समोरच किल्ल्याची तटबंदी दिसायला सुरुवात झाली. घोसाळगडाची ट्रेकिंग इथं आपण येऊन पोचलो.
मात्र गडाचे प्रवेशद्वार पूर्णतः नष्ट झालेले आहे.
मित्रांनो, बहुतेक आपण महादरवाजाच्या बाजूने न येता चोर दरवाजाच्या बाजूने आलेलो आहोत, कारण समोर चोर दरवाजा दिसतोय. ही शिडी इथे लावलेली आहे, का लावलेली आहे त्याचं कारण मात्र कळत नाही. ही किल्ल्याची भक्कम अशी तटबंदी. हा चोर दरवाजा आपल्याला किल्ल्याच्या बाहेर नेऊन सोडतोय. तर इथून न जाता किल्ल्यात जायचा रस्ता बघूया. प्रवेशद्वाराच्या या कमानीतून आत आल्यावर थोडंसं वरती चढलं की डाव्या बाजूला आपल्याला ही शरबशिल्प दिसतात. कदाचित मुख्य दरवाजावर असणारी शरबशिल्प खाली पडलेली आहेत आणि ती एका बाजूला ठेवली गेली असावी. वरती आल्यावर चोर दरवाजाच्या बाजूने बाहेर न पडता आपण या तटबंदीच्या मधून आत जाऊया. चिलखती तटबंदी आहे आणि यातून आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. या पायऱ्यांवर जाऊन बघूयात.
चिलखती तटबंदी
आणि इथून आपण वर जाणार आहोत. तटबंदीवरील या पायऱ्या आपल्याला वरती घेऊन चाललेल्या आहेत.
आता आपण आलेलो आहोत बुरुजावरील या ध्वजस्तंभापाशी. हा ध्वजस्तंभ आहे, इथं आपण आलेलो आहोत. हा या किल्ल्याचा या बाजूचा भक्कम असा बुरुज. अगं बाबा बाबा, वा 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 वा. एवढ्या याच्यातून <laughs> बाहेर आल्यानंतर हा तोफेचा गाडा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. याच्यावर तोफ लावलेली आहे. अतिशय सुंदर अशी तोफ. आपण थोडी ओपन करून पाहूया आणि पुन्हा झाकून ठेवूया. अतिशय भक्कम अशी ही तोफ. पावसामुळे लाकूड खराब होऊ नये म्हणून इथल्या मंडळींनी ही तोफ झाकून ठेवलेली आहे. पण खरंच खूप जबरदस्त तोफ आहे. आपण चोर दरवाजाच्या बाजूने वरती चढलो तटबंदीवरून. आता आपण आलेलो आहोत एका तलावापाशी. पाहूयात, पाणी मात्र याच्यामध्ये पावसाळा असल्यामुळे भरपूर आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला वाड्याचे काही अवशेष दिसत आहेत. ही गडाच्या माचीवरचा हा वाडा. वाड्याच्या शेजारून आपण वर जाऊयात. हा वाड्याचा भाग.
वाडा पाहून पुन्हा मागे आल्यावर किल्ल्याच्या उजव्या बाजूला पाण्याची काही टाके दिसतात.
कड्यावर ही पाण्याची टाकी आहेत. हे टाकं अतिशय प्रशस्त आहे. बाहेरून अगदी छोटं तोंड आहे, परंतु आतमध्ये खूप मोठं आहे आणि अगदी कड्यावर ही पाण्याची टाकी आहे. हा गडाचा बालेकिल्ला आहे, ज्याच्यावर आता आपण वरती जाऊन आलो. बालेकिल्ला सोडून पुन्हा आपल्याला आपण माघारी येऊन समोरच्या माचीवर जायचं आहे. अशा रीतीने आपण येऊन पोचलेलो आहोत किल्ल्याच्या भगव्या निशाणापाशी. माचीच्या अगदी टोकाशी असणारं हे निशाण, ही आहे किल्ल्याची माची. निजामशाहीचा ताब्यात असणारा हा किल्ले घोसाळगड छत्रपती शिवरायांनी 1648 साली जिंकून घेतला. जयसिंगाबरोबरचा जो तह झाला, या तहामध्ये शिवरायांना 23 किल्ले द्यावे लागले आणि स्वतःकडे त्यांनी 14 किल्ले ठेवले होते. त्या 14 किल्ल्यांमध्ये हा किल्ल्याचा समावेश होता. म्हणजे महाराजांनी हा गड जयसिंगाला दिला नाही, यावरून या किल्ल्याचे महत्त्व आपल्याला समजते.